Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
तेलंगणा सरकार प्रमाणे महाराष्ट्र सरकारने पण संपूर्ण शेतकऱ्यांचे कर्जमाफी करावी. प्रफुल्ल मानकर. महाराष्ट्रात शेतकऱ्यांनी शेतीसाठी घेतलेल्या खतांवर तसेच शेती उपयोगी अवजारे घेतले तरी त्या वस्तूवर GST लावल्या जात आहे. ऐकतर शेतमालाला योग्य भाव मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी बँकेमधून शेतीसाठी घेतलेले कर्ज, शेतकऱ्यांच्या शेतीच्या कापूस, सोयाबीन, तूर व इतर पिकांना भाव मिळाल्याने शेतीसाठी बँकेकडून घेतलेले कर्ज भरता येत नाही. त्यामुळे बँकचे अधिकारी हे शेतकऱ्यांना कर्जवसुलीचा तगादा लावत असतात. त्यामुळे शेतकऱ्यांच्या परिवारात ताणतणाव निर्माण होऊन ते आत्महत्यापर्यंत पोहोचले जात आहे. त्यामुळे महाराष्ट्रात खास करून यवतमाळ जिल्ह्यात आत्महत्या मोठ्या प्रमाणात होत आहे. जर तेलंगणा सरकार तेलंगणा राज्यातील 40 लाख शेतकऱ्यांना 31,000 कोटींची कर्जमाफी करू शकते, तर महाराष्ट्रातील शेतकरी बँकेच्या कर्जवसुली तगाद्याला कंटाळून आत्महत्या करतात. त्यामुळे महाराष्ट्रातील महायुतीचा सरकारने सुद्धा महाराष्ट्रात संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, असे आवाहन प्रफुल्ल मानकर, शेतकरी नेते तथा जिल्हाध्यक्ष, यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटी यांनी महायुतीच्या सरकारला केले आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.